त्या ॲम्ब्युलन्सचा आवाज आवाज करत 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 ओट्यावर आली आणि थांबली. इतकी गर्दी झाली आणि तेवढ्यात मागचा दरवाजा वर झाला आणि ते शव ओट्यावर ठेवलं. त्या बहिणी बाहेर पळत आल्या आणि त्यांच्या मागं आई आली. तिला वाटलं आपला मुंबईला सासरा असतो, त्याला काही ते झालं, म्हणून ती शवाजवळ आली आणि असं त्याचं त्या प्रेताचं असं पांघरून बाजूला केलं. तर तिचाच मुलगा जेव्हा तो झोपलेला पाहिला, डोळे झाकलेला पाहिला, तिने मोठ्याने हंबरडा फोडला आणि शांत झाली आणि तशीच सरळ उभी राहिली. आई उभी राहिली म्हणून ती मोठी मुलगी तिची उभी राहिली पुढच्या बाजूने. त्या आईने तसाच उजवा हात मागे घेतला आणि सनसनी त्या मुलीच्या कानाखाली दिली. तर तेवढ्यात ती मुलगी तिला म्हणत होती, का मारती मला का? ती म्हणली, अगं तू बारा वाजता आली, तुझा बाप नऊ वाजता घरातून गेला, फोन कोणचा आला ते मला सांगितलं नाही, त्याने मला सांगितलं नाही दादाचं असं झालंय, आणि तुम्ही बारा वाजता आले, आता दोन वाजायला आले, तरी माझ्यापासून हे लपून ठेवलं का? का लपून ठेवलं? त्यावेळेस त्या मुलीने इतकं छान उत्तर दिलं. ती म्हणली, आई ती नवमास भरले पूर्ण दिवस आले वैराग्य डोळस मूर्तिमंत, विठ्ठल आवडी ठेविले नाव निराईस प्रेम गहिनीनाथा. नामदेवरायांनी लिहिलंय. ते म्हणतात गहिनीनाथांच्या कृपेने तिला अगदी आशीर्वादाने भगवंताच्या कृपेने तिला दिवस गेले आणि नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले आणि एक संतती झाली, मुलगा झाला. पण मुलगा कसा झाला? आला वैराग्य डोळस मूर्तिमंत. जन्मताच वैराग्य घेऊन आला होता. एक तुम्हाला खरं सांगू का, वैराग्याने वैराग्य नाही येत, वैराग्याने तुमचं वैराग्य घ्यावं लागतं. चहा सोडल्याने सुटत नाही, चहाने तुम्हाला सोडलं तर चहा सोडतो. कळतंय का माझं बोलणं? चहाने तुम्हाला सोडलं पाहिजे तेव्हा चहा सुटेल. चहा सोडायला ज्या दिवशी जाल त्या दिवशी जास्त आठवेल. एक जानेवारीला संकल्प करतो बघा, लवकर उठणार, चालायला जाणार, आपलं एक असं वॉकिंग करायची, चार किलोमीटर चालत जाणार, सगळं संकल्प होतो, सगळं होतं. आणि एक जानेवारी तो अकरा वाजता उठतो. संकल्प करतो आपण, आज उद्या मी असं करणार. चहा सोडल्यानंतर सुटत नाही, चहाने तुम्हाला सोडावं लागतं. वैराग्य तरी भेने कापे विषया, त्या विषयाने तुमचं वैराग्य जर घेतलेलं असेल, स्वयंभू असावं लागतं वैराग्य, तर वैराग्य येतं. आपण किती वेळा घरातल्यांना सांगतो आज नाही उद्या निघून जाईन, घरातले म्हणतात जा. आता जा म्हणतात त्यांना माहिती, जा म्हटलं तर हे जाणार नाही आणि गेलं तर दोन दिवसात परत येणार आहे. हे वैराग्य आपलं फुटकं वैराग्य, या वैराग्याला काय घेऊन बसले? हे वैराग्य थोतान, स्वयंभू असावं लागतं वैराग्य, सोपं नाही.
म्हणून त्यांना वैराग्य जे होतं ते मूळ होतं. मुळताच वैराग्याची मूर्ती घेऊन तो जन्माला आला होता. म्हणून विठ्ठल आवडी ठेविले नाव. नाव काय ठेवलं? विठ्ठल. का? विठ्ठलाच्या कृपेने, गहिनीनाथांच्या आशीर्वादाने संतती झाली, म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलं विठ्ठल. आणि मग विठ्ठल पंत आठ वर्षाचे झाले. व्रतबंध दीक्षा उपदेश गायत्री ओंकार मूळ मंत्र स्वर सोळा. त्याला आठ वर्षाचा झाल्यानंतर त्याची मुंज करण्यात आली. मुंज केल्यानंतर केले वेद पठन काव्य आणि व्याकरण, आणि झाला से विपुल शास्त्रवक्ता. आठ वर्षाचा झाल्यानंतर तो गुरुकुलामध्ये गेला. गुरुकुलामध्ये गेला, चार वेद पाठ केले, दहा ग्रंथ पाठ केले. त्याला दशग्रंथी ब्राह्मण म्हणतात. चार वेद पाठ केले म्हणून चतुर्वेदी झाला. आणि सर्व शास्त्र शिकला, व्याकरणाचा पूर्ण अभ्यास केला. कारण मराठीमध्ये संस्कृतामध्ये व्याकरणाला महत्व आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा व्याकरणाला महत्व आहे. व्याकरण काय कमी समजू नका, अर्थ बदलून टाकतो. पूज्य आणि पूज्य, पहिला उकार दुसरा उकार, पहिली वेलांटी दुसरी वेलांटी, अर्थ दडलेले आहे त्याच्यामध्ये. आपल्याला आता सांगायला वेळ कमी नाही तर ते मी सांगितलं. म्हणून शास्त्रवक्ता होऊनच घरी आला. मुलगा अगदी मोठा झाला होता, बारा पंधरा वर्षाचा झाला होता. पण त्याचं परमार्थिक मन फार असायचं. रोजची देवपूजा, नित्यनेम, सकाळचा काकडा, भजन, त्याच्यानंतर सर्व देवांचं दर्शन, नित्यनेम, पुन्हा संध्याकाळी दुपारी आराम केल्यानंतर पुन्हा सायं प्रार्थना, त्रिकाल संध्या करायचा. खूप चांगली त्याची साधना चालू होती. आईवडिलांना मुलगा चांगला आहे, परमार्थिक आहे, आनंद आहे. पण तो मधून मधून म्हणायचा, आई मी तीर्थयात्रेला जाऊ का? मला असं वाटतं तीर्थयात्रा आत्ताच करावी, उतार वयात थोडी होणार आहे. तारुण्यातच परमार्थ करायचा असता. लोक म्हणतात कुठं तुझं वय झाले, म्हणजे म्हातार झाल्या परमार्थ करायचा असतो का? परमार्थ म्हातारपणातला आनंद घ्यायचा असतो आणि तारुण्यात परमार्थ करायचा असतो. ज्ञानोबारायांनी सोळा वर्षी ज्ञानेश्वरी दिली आणि आम्ही एकसष्टीला वाट वाचतो, म्हणजे उलट करतो. सोळा अंक उलटा केला का एकसष्ट होतो. म्हणून परमार्थ करण्याचं वय खरं तारुण्य. ते म्हणायचे, आई मी जाऊ का ग तीर्थयात्रेला? आईला वाटायचं जा म्हणावं तर पोरगं लांब जाते आणि नाही म्हणावं तर परमार्थात आपण आडवे येतोय. तिची अशी अवस्था झाली चिचुंद्री. चिचुंद्री माहिती तिची अवस्था काय असते? सापाने जर चित्रून चिचुंद्री गिळली, चिचुंद्री अशी जर पकडली सापाने तोंडात, चिचुंद्री जर खाल्ली तर साप मरून जातो. सापाने ना नागाने चिचुंद्री जर पकडली, खाल्ली तर मरून जातो, आणि सोडून जर दिली तर त्याचे डोळे जातात.
सोडून द्यावे डोळे जातात, खाऊन टाकावं तर मरून जावं लागेल. म्हणजे सोडलं तरी मृत्यू आहे आणि खाल्लं तरी मृत्यू आहे. तशी आईची अवस्था झाली. जा म्हणावं तर पोरग लांब जातंय, नाही म्हणावं तर परमार्थामध्ये आपण आडवे येतोय. पण विठ्ठल पंतांनी संकल्प केला होता जायचंच. एक रात्री विठ्ठल पंत निम्म्या रात्रीचे उठले. गाव शांत झोपला होता. लांबवर रात किड्यांची खिरकीर आवाज येत होता. श्वापदांचा लांबून कोल्हे कोईचा आवाज, श्वापदांचा आवाज, नाना प्रकारचे चित्कार बाहेर चालू होते. गाव शांत झोपलं होतं. गाव कूस होता गावाला, असं वेस होती. वेशीवरच त्या ठिकाणी कोतवाल असायचा. रात्री सहा नंतर दरवाजा बंद व्हायचा. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कोठे कोणास जाऊ न द्यावे, अशी अवस्था होती. दरवाजे सगळे बंद झाले होते. दरवाजे, घराचा दरवाजा उघडावा तर वेशीचा दरवाजा बंद आहे. रात्रीचाच आई वडिलांना त्यांनी नमस्कार केला. काही बरोबर घेतलं नाही. अंगावरचं उपरणं धोतर, याला वैराग्य म्हणतात. जो उद्याची काळजी करतो तो नव्हे, जो संध्याकाळची काळजी करतो तो सुद्धा संन्यासी नाही. संन्यासी म्हणजे काय? जो संध्याकाळची काळजी करतो ना तो संन्यासी नव्हे. ज्याला काळजीच नाही, मिळो नाही तर न मिळो, तो संन्यासी. पण आमचं असं आहे, घराच्या किल्ल्या टाकून द्यायच्या आणि मठाच्या घ्यायच्या आणि त्याला संन्यासी म्हणायचं. आमचं असं आहे, घराची घरपट्टी बंद करायची आणि मठाची भरायची. पोरांचा प्रपंच सोडून द्यायचा, शिष्यांचा करायचा. आणि मग शि-, पोरं म्हणतात बाप गेला म्हणजे आपलंच आहे, आणि शिष्य म्हणतात बाबा गेला म्हणजे आपलंच आहे. याला वैराग्य नाही म्हणत, वैराग्य वेगळं असतं. <clears throat> तसं विठ्ठल पंतांनी कोणाची आई वडिलांचा लांबून नमस्कार केला आणि घराचा हलगत दरवाजा उघडला. घराच्या बाहेर आले आणि हळूच चालत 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 नगरवेशीवर आले. तर नगरवेशीवर कोतवाल रखवालदारी करत होता. म्हणले कुठे जायचं रे बाळा? म्हणले मला पैठणला जायचंय मामाच्या इकडे, मला सकाळी उशीर होईल, मी आत्ताच जाणार आहे. अरे म्हणले रात्र आहे. म्हणले असू दे, मी भीत नाही. तेवढ्यात त्याने वेस असायची मोठी, तिला एक लहान दरवाजा असायचा, तो दरवाजा त्याने उघडला. म्हणले जा, दिलं सोडून बाहेर. हे दर मजल करत हे पोरग कुठं गेलं माहितीये? आला द्वारावती पाहिली कृष्णमूर्ती, ते मोक्ष विश्रांती मुमुक्षाची. द्वारका, द्वारकेला गेला डायरेक्ट. दर मजल करत करत सहा महिने लागले असते, पण इकडं पोरग निघून गेलं.
शोध शोध शोधलं, कुठेही मुलगा सापडला नाही. गोविंद पंत या पा घाटावर, त्या घाटावर, त्या मंदिरात, त्या मंदिरात, या मंदिरात, त्या मंदिरात पोराला शोधत होते, पोरग नाही सापडलं. पण घरी येऊन बायकोला काय सांगू, हा सापडला नाही. तुम्हाला एक खरं सांगू का, पुरुषाला रडता येत नाही, दुःख व्यक्त करता येत नाही. या माऊल्यांना आपले दुःख दुःख व्यक्त करून अश्रू डोळ्यातून आणून दुःख हलकं करता येत. दुःख यांना दाखवता येतं, पुरुषांना नाही दाखवता येत. आणि आईची एक गोष्ट अशी आहे, एक आई दुसऱ्या आईचं सांत्वन करू शकते. एक आई दुसऱ्या आईचं सांत्वन करते. एखाद्या आईचं जर मूल गेलं, अचानक तारुण्यात मुलगा जर गेला एखाद्या आईचा, तर ती शेजारची आई त्या आईकडे जाऊन म्हणते, अगं असू दे, आता काय करणार, देवाने दिलं आणि कर्माने नेलं. त्याच्या लेकरांक त्याच्या बायकोकडं पाहून दिवस काढ, आता कशाला डोळ्यात पाणी आणती, देवाने दिलं आणि कर्माने नेलं. पण त्याच आईवर जेव्हा प्रसंग येतो ना, जी समजुता घालायला जाते ते अवघड असतं. आमचा बारावीचा वर्ग भरला होता आणि तेवढ्यात दुसरा क्लास सुरू झाला आणि काही मुलं उशिरा आली. तर ते मला म्हटले, महाराज तुम्हाला कळलं का? म्हटलं काय? आपला मित्र आळेफाट्याला ॲक्सिडेंट झालाय आणि जाग्यावर गेलाय. सकाळी काय आणायला गेला होता ना आळेफाट्याला, तिथे ॲक्सिडेंट झालाय, आम्ही अंत्यविधीला जाणार आहे, मधल्या सुट्टीत आम्ही जाणार आहे. त्याच्या दोन क्लास केले आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी गेलो, त्या मुलाच्या घरी. तर त्या आईला माहीतच नव्हतं गेलाय मुलगा म्हणून. तर त्या मुलीत आल्या होत्या. त्या मुलींच्या लक्षात आलं आईला काहीच माहीत नाही. आई स्वयंपाक करून झाला होता, भाकरी चुलीवर अशा ठेवलेल्या होत्या, काही तिने असं स्वयंपाकाची गडबड, चूल विझवत होती, काही काम करत होती, झाडलोट करत होती आणि तिच्या आवरावर चालली होती. आणि त्या आईने तिला विचारलं, का गं तुम्ही तिघीच्या तिघी आज आल्यात? त्यांना माहीत झालं का आईला काही माहीत नाही. त्या म्हणल्या काय नाही, शेजारी एक काम होतं, कार्यक्रम होता, गंधाचा कार्यक्रम होता, साखरपुडा होता, म्हणून आम्ही आलो होतो, तुला भेटावं म्हणून आलोय. ओट्यावर काही माणसं उभी होती, पाहुणे रावळे येत होते, त्यांना सांगत होते घरात येऊ नका, लांब उभे राहा. तिकडे असे लांब एका झाडाखाली सगळी लोकांनी गाड्या पार्क केल्या होत्या. त्या आईला काहीच माहीत नाही. ती आई त्या मुलींना म्हणे, चला जेवून घ्या चला.
ती म्हणायची, आई थांब दादा आल्यावर. अगं तुझा बाप पण नऊ वाजता कोणाचा तरी फोन आला, घाईघाई गेलाय, तो अजून आला नाही. आणि हा सकाळी सांगून गेलाय का मी आई दुपारी जेवायला येतोय, तेवढी मेथीची भाजी आणि भाकर करून ठेव. सगळं झालंय, मेथीची भाजी झाली, त्याच्या आवडीची भाकर झाली, तो आला का आपण जेवायला बसू. त्या बहिणी पण म्हटल्या, आई दादा आला का आपण जेवायला बसू, थांब. आणि तेवढ्यात दीड दोन वाजले होते तरी तो येईना. पन्नास वेळा ती आई बाहेर जायची, अजून कसा नाही आला, अजून कसा आला, त्याचा बापही आला नाही, हा पण येईना, कुठे गेलाय कुठे गेलाय. आणि तेवढ्यात अचानक ॲम्ब्युलन्स आली. त्या ॲम्ब्युलन्सचा आवाज आवाज करत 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 ओट्यावर आली आणि थांबली. इतकी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली, ओट्यावर माणूस मावे नाही इतका समाज एकत्र आला. आणि तेवढ्यात मागचा दरवाजा वर झाला आणि ते शव ओट्यावर ठेवलं. त्या बहिणी बाहेर पळत आल्या आणि त्यांच्या मागं आई आली. तिला वाटलं आपला मुंबईला सासरा असतो, त्याला काही ते झालं, गावात दीर राहतो, त्याला काही ते झालं, म्हणून ती शवाजवळ आली आणि असं त्याचं त्या प्रेताचं असं पांघरून बाजूला केलं. तर तिचाच मुलगा जेव्हा तो झोपलेला पाहिला, डोळे झाकलेला पाहिला, तिने मोठ्याने हंबरडा फोडला आणि शांत झाली आणि तशीच सरळ उभी राहिली. आई उभी राहिली म्हणून ती मोठी मुलगी तिची उभी राहिली पुढच्या बाजूने. त्या आईने तसाच उजवा हात मागे घेतला आणि सणसणीत त्या मुलीच्या कानाखाली दिली. तर तेवढ्यात ती मुलगी तिला म्हणत होती, का मारती मला, का? ती म्हणली, अगं तू बारा वाजता आली, तुझा बाप नऊ वाजता घरातून गेला, फोन कोणचा आला ते मला सांगितलं नाही, त्याने मला सांगितलं नाही दादाचं असं झालंय, आणि तुम्ही बारा वाजता आले, आता दोन वाजायला आले, तरी माझ्यापासून हे लपून ठेवलं का? का लपून ठेवलं? त्यावेळेस त्या मुलीने इतकं छान उत्तर दिलं. ती म्हणली, आई आल्या आल्या जर सांगितलं असतं ना दादा गेलाय, दादाचा ऍक्सिडेंट झालाय, तर आई दादाच्या अगोदर तुझीच अंत्ययात्रा काढावी लागली असती, म्हणून सांगितलं नाही दादा गेलाय. हे एक आई एका आईचं सांत्वन करू शकते, पण त्याच आईवर जर प्रसंग आला तिचं सांत्वन करणं खूप अवघड असतं. अशी माय असते मित्रांनो.
आई तुझ्या मूर्ती वाणी गे, आई ग, आई ग, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही ग. अनमोल जन्म दिला की आई तुझे उपकार नाही. अनमोल जन्म दिला की आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी ग, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही ग. अनमोल जन्म दिला की आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला की आई तुझे उपकार फिटणार नाही.
हो मायेचा सागर जीवना आधार, मायेचा सागर जीवना आधार, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार.
शाळेतून येताना कधी,
जय हो जय हो.
शाळेतून येताना कधी उशीर मला ग होई, गल्लो गल्ली वाट तू गे फिरते गयाई, तुझ्या या उपकाराची आई ग, आई ग, आई ग, आई ग, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही ग. नदीची चांदणी तू ग
हो तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल ना मुठभर घास, कधी गडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काटचे फास, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार.
असे वसे, बालपणी मी खेळत खेळत गे,
आई ग
हो बालपणी मी खेळत खेळत होतो गे ताना, अमृता उडी गोड पाजलाच पाणा.
अमृताहुनी गा गोड पाजलास पाना.
तुझ्या या उपकाराची
हे आई ग,
आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग.
हो नभीची चांदणी तू ग चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेना.
आई देवा पाशी मी ग तुला जन्म जन्मी मागेन.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
माझी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार. हो मायेचा सागर जीवन आकार, मायेचा सागर जीवन आधार.
हो मायेचा सागरे जीवनाधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवन
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
हो हो हो
हा हो आ
हो हो हो
हो आई ग, आई ग,
हो हो
आई ग.
असं माईचं प्रेम असतं मित्रांनो. असेपर्यंत त्याचं महत्त्व नाही कळत, गेल्यानंतर कळतं. मागच्या आठवड्यात तुमच्याच हडपसरला माझं प्रवचन होतं दहाव्याचं. दहाव्याच्या प्रवचनाला तुमच्याकडे यायचं म्हटलं तर मला पहाटे पाच पावणे पाचला निघावं लागतं.
चार वाजता उठलो विकास सेठ. चार वाजता उठल्यानंतर आंघोळ केली, पोशाख घातला, देवघरात आलो. देवांना असा गंध लावत होतो. देवांचा गंध झाला आणि मी माझ्या मस्तकाला गंध लावायला आरशात डोकावलं. तेवढ्यात आमच्या किचनमध्ये भांडी वाजली. असं पाहिलं मी, मला वाटलं मांजर आली काय म्हणून पाहिलं तर आमची आई मला चहा करून द्यायला उठली. आता तिचं वय शहात्तर ते सत्याहत्तर वर्षाचं वय, थकली आहे ती. दोन्ही गुडघे दुखतात, पण काम केल्याशिवाय तिला आवडत नाही. बस म्हणलं तर बसणार नाही, गप म्हणलं तर राहत राहत नाही. नको काही करू तरी करणार. तसा मी आवाज दिला, कशाला उठलीस? नकोय मला चहा, जा झोप जा. तोपर्यंत तिने गॅस पेटवून टोप ठेवून चहा पाणी टाकून साखर चहा पावडर टाकत होती. मला कशाला उठलीस, जा, नकोय मला चहा, रस्त्याने घेईल मी. तिने असा हात केला, चहा घेऊन आली, चहा घेतला. रिकामी कब्बशी देताना म्हटलं, तुला कळत नाही का, या अंधार आहे, लागला कशा धक्का, पडली, कशाला कशाला उद्योग करते, कशाला उठलीस, घेतला असता रस्त्याने. इतकं छान उत्तर दिलं तिने. ती म्हटली, तू जर आता असाच गेला असताना दिवसभर मनाला लागलं असतं, काही घेतलं नाही तसाच गेलाय. त्याला कोणी कब्बर चहा सुद्धा करून दिला नाही, कोणी उठलं सुद्धा नाही त्याला चहा करून द्यायला. आता तू कब्बर चहा घेतला, मला बरं वाटलं, सावकाश जा, लवकर ये. रिकामी कब्बशी तिच्या हातात दिली, ती किचनमध्ये गेली. मी गाडीत बसलो ना असं घराकडं पाहिलं. मग माझ्या मनात आलं, आई चहा करून द्यायला का उठली, काय तिला गरज आहे, आज आराम करायचे दिवस. जी पंचवीस वर्षे माझ्यासाठी पळाली, आज काय गरज आहे तिला. आणि मग माझ्या मनात दुसरा विचार असा आला, ज्यांच्यासाठी रात्रंदिवस पळतोय ते झोपलेत. ज्यांच्यासाठी पळतोय ती बायको, ती मुलं, त्यांनी विचारलं सुद्धा नाही तुम्ही किती वाजेपर्यंत येणार आहे, ते निवांत झोपलेत. पांडुरंगाची शपथ घेऊन सांगेल, अजून माझ्या आईने माझ्या का आग्रह केला नाही, मला महिन्याला एवढे पाहिजेत. पंचवीस वर्ष झालं कीर्तन प्रवचन कथा करतो, माझ्या आईने मला अजून विचारलं नाही तुझा बँक बॅलन्स किती आहे. तिचं एकच वाक्य असतं, सावकाश जा, लवकर ये. ज्यांच्यासाठी पळतोय ते झोपलेत आणि ही चहा करून द्यायला उठली का?
का उठले असेल? तेव्हा मला तुकाराम महाराजांचं प्रमाण डोळ्यापुढं आलं. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. जिने कळ दिली तिला जे कळालं ते विधात्याला सुद्धा कळालं नाही, त्या भगवंताला सुद्धा कळालं नाही. म्हणून गोविंद पंतांना प्रश्न पडला, हिला काय सांगू, पोरग कुठं गेलंय, कुठं गेला तुझा विठ्ठल, कसं सांगू? नवसा सायासाने उतारवयात झालेली संतती आणि त्याच्यात वैराग्य घेऊन आला. संसारामध्ये त्याचं मन लागेना, अक्षरशः त्याने घरदार सोडून दिलं, निघून गेला. द्वारावती पाहिली, सुवर्णाची नगरी, मंडलाकार शोभे माधव, रुक्मिणी विवाह जिथे झाला ती जागा, मुचुकंदाची गुंफा, अरुणा वरुणा प्राची गोदावरी, कपालेश्वरी पूजा केली. आणि असं करत करत गोदावरीला आला. सगळं उत्तर प्रदेश करत करत कुठं वणी सप्तशृंगीचं दर्शन केलं, नाशिकला कपालेश्वराचं दर्शन केलं, गोदावरीचं स्नान केलं, ज्योतिर्लिंग त्र्यंबक पाहिले आणि कुशावर्तावर स्नान केलं. वंदोनिया गंगाद्वार, मग गंगाद्वार ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा घातली, गंगाद्वाराचं दर्शन केलं, ब्रह्मगिरी पाहिली. मग ब्रह्मगिरी करून ते भीमाशंकरला आली. हे मी सांगत नाही इथे. वंदून या गंगा पूजन भव्य ब्रह्मगिरी, मग भीमाशंकरी आनंदला, देखोनी भीमा आठवे पंढरी आणि विठ्ठल अंतरी पांडुरंग. मग भीमाशंकराचं दर्शन केलं, त्यांच्या लक्षात आलं भीमेचा जिथे उगम झाला याच भीमा नदीच्या काठावर पंढरीनाथ युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा. तो पुंडलिक आणि त्या पुंडलिकासाठी पंढरी जी निर्माण झाली तो पंढरीनाथ कमरेवर हात ठेवून कटेवर कर ठेवून उभा आहे, सुंदर ते ध्यान उभे विटेवर, त्याच्या दर्शनाला जायचं. मग भीमाशंकरावर निघताना ते काही लोक सांगायला लागली, इथं जवळून तुम्ही पंढरपुरात निघालात तर इथं आळंदी, आळंदीला जा, कारण आळंदी काय आहे, यात्रा अलंकापुरा येते.
यात्रे अलंकापुरा येती हो हो, यात्रे अलंकापुरा येती, यात्रे अलंकापुरा
यात्रे अलंकापुर येती हो, यात्रे अलंकापुर येती
ते आवडती विठ्ठले, ते आवडती विठ्ठले, पांडुरंग प्रसन्नपणे हो, पांडुरंग प्रसन्नपणे, आ, पांडुरंग प्रसन्नपणे
हो, पांडुरंग प्रसन्नपणे,
हो हो
पांडुरंग प्रसन्नपणे हो, पांडुरंग प्रसन्नपणे
हो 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 प्रसन्नपणे.
पणे.